नमस्कार. पित्तावर घरगुती उपाय. आवळा, पेरू, संत्रा आणि लिंबू यासारखी फळे कफ जीवनसत्वयुक्त आहेत. थोडीशी आंबट असल्याकारणाने अनेकांना या फळामुळे पित्त वाढेल अशी भीती वाटते, परंतु कफ जीवनसत्वयुक्त असलेली फळे पित्तासाठी परिणामकारक ठरतात. शिवाय यामुळे रोगप्रतिकारशक्तीही वाढते. आंब्यासारखी उन्हाळ्यात मिळणारी फळेही कफ जीवनसत्वाने परिपूर्ण आहेत. ताडगोळा, जाम, खरबूज, कलिंगड ही फळेसुद्धा पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचे उत्तम स्रोत आहेत. या फळामुळे शरीरात पाण्याची पातळी राखली जाते. केळी हे फळ पित्तावर औषध म्हणून सर्वसाधारणपणे घरगुती उपायांमध्ये वापरले जाते. उत्तम फायबरच्या समावेशामुळे केळे पित्तमारक ठरते. मोसमी फळे तसेच विविध रंगांची फळे खावीत असे आम्ही सुचवतो. यामुळे नैसर्गिक स्तरावर अँटीऑक्सिडंटचे फायदे मिळतात आणि शरीराची ऊर्जा क्षमताही वाढीस लागते. भाज्या दुधी, पडवळ, भोपळा, कोबी, फ्लॉवर यासारख्या भाज्या त्यांच्यातील पाण्याचा आणि खनिजांचा अंशामुळे फायदेशीर ठरतात. शरीराची पाण्याची पातळी राखण्यासाठी काकडी खास करून उपयुक्त ठरते. सिमला मिरचीमुळे नैसर्गिक स्तरावर पोटातील आम्लावर परिणाम होतो. खास करून वैविध्यपूर्ण सलाद आणि भाज्यांचे सूप अशा पदार्थांचा आहारात समावेश करावा. गूळ गूळ या अतिशय चांगला असतो. गुळाचे पाणी पित्तावर आणि पित्ताच्या लक्षणावर अतिशय परिणामकारक ठरतात. चिमूटभर मीठ घातलेले तुळशीचे पाने असलेले लिंबू पाणी घोटघोट घेत राहणे हे सुद्धा पित्तशमनवर उपयोगी आहे. नमस्कार, धन्यवाद.